प्रत्येकाचे नातेवाईक त्यावेळेस जेव्हा पार्टेशन झालं का पार्टेन्शन झालं मला माहीत नाही कोणी केलं त्याचं संशोधन तुम्ही करा पण ज्यांनी केलं कोणाला काहीतरी काय प्राईम मिनिस्टर आणि व्हायचं होतं किती लोकांचे जीव गेले आज तुम्ही काय झालं म्हणता दा लोक मरताना बघताना प्रत्येकजण जण म्हणते इकडची हे गेले कोण ना कोण कुठलं तरी आईचा मुलगा आहे कोण कोणाचं तरी वडील आहे आज त्यांच्या कुटुंबातले लहान लहान मुलं जेव्हा मरताना बघतो कसं मला सांगा कसं वाटत असं अहो हे बघा कोण कोण म्हणण्यापेक्षा आहे ह्या गोष्टीवरती जर चर्चा करायची असेल ना तर मग जागतिक पातळीची चर्चा घडून आणा त्या चर्चेला मी जाईन कारण हे सगळं आहे ना तसे आहे बोललो तर सगळ्यांना वाटतं तुम्ही बोलतोय पण हे तुम्ही स्वतःचे रणगाडे तुमचे प्लेन्स मिसाईल्स हे खपवण्याकरता तुम्ही करताय का काय आज किती लोकांचा जीव जातो आहे आज आपण इथं उभं आणि एवढं म्हणजे बघताना सुद्धा म्हणजे डोकं काम करायचं बंद होतं आज त्या ठिकाणी आपण असतो आज आपण सोलापूरमध्ये बॉर्डरमध्ये असतो तर आज आपल्या पण कुटुंबातलं कोणीतरी गेलं असतं तर कसं वाटलं असतं थोडंसं म्हणजे प्रत्येक कोणी पण असे जगात कोणी पण असू थोडंसं शांत बसून आत्मचिंतन करून विचार केला पाहिजे की नेमकं काय आणि आपण का करतो आहे वाय क्वेश्चन मार्क वाय याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे का नाही डोनाल्ड ट्रम्प आहे ते पुढाकार घेत आहेत की काश्मीरचा जो वाद आहे भारत पाकिस्तानचा तो प्रयत्न ते डोंगर जोड दिसतात आहे ना ते तुम्ही आम्ही निर्माण केलेलं नाही अलग लक्षात आपण निर्माण केलेलं ते के पहिल्यापासून ते निसर्ग आहे निसर्गापेक्षा कोणी मोठं नाही आहे आज मला सांगाल तुम्ही आज त्याच्यावरनं माझ कमाल केली कोणाला उत्तर देणार तुम्ही ते कसे निर्माण झाले का निर्माण झाले थोडासा तुम्ही आता पत्रकार तुम्ही तुम्ही विचार करा ना का निर्माण झाले ज्याला दोन टाइम जर हे मिळत नसेल तर काय करणार मला सांगा स्वतःच्या कुटुंबाची काळजी घे गे, घेत असताना तर त्याची मुलं जर तिथं मार उपाशी राहत असतील तर काय करावं हो? आणि हे ते कोण मग मला सांगा ना जे हिंदू मुस्लिम हे ते हे ते था, तुम्ही म्हणता चुकून सगळ्यांना उद्दंड आयुष्य लाभो पण चुकून समजा काय झालं हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्ही कोणी जाऊ नये कोणाचा ॲक्सिडेंट होऊ नये सगळे सुखरूप राहाव आहेत पण त्यावेळेस तुम्ही का विचार करत नाही त्यावेळेस तुम्ही काय करता ब्लड ग्रुप तुझं काय हे नेगेटिव्ह ए पॉझिटिव्ह नॉट फे हे चाललंय हे कोणालाही म्हणजे काय लोकांना मान्य असेल हे पण मनापासून सांगतो म्हणजे मी त्या कुटुंबातला घटक आहे म्हणून मी बोलत नाही मला तर अजिबात नाही माझा चेहरा म्हणजे ते बघून बघून एवढा म्हणजे मानसिक त्रास होतो की बोलायचं आहे ना हे ज शिवाजी महाराजांना हे अभिप्रेत